बऱ्याच वेळा मुलं जेव्हा त्यांच्या प्रोफेशनल करिअरला उतरतात आणि ती त्यांच्या मार्कांवर, त्यांच्या रँकवर एखाद्या चांगल्या कॉलेजला जातात, ऍडमिशन होतात, तिथं कोर्स कम्प्लीट करतात, प्लेसमेंट मिळतात, करिअर स्टार्ट होत, पैसे मिळायला लागतात, हे सगळं घडत असतं. पण हे सगळं घडताना जेव्हा ती मुलं 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष जेव्हा ती त्या फ्लोमध्ये यायला लागतात, त्यानंतर त्यांना कळते की हे मी फक्त मशीन बनत चाललोय. मला पैसे मिळत आहेत, मला त्या सगळ्या गोष्टी होत आहेत, पण मला मिळणारा मानसिक आनंद कुठं दिसत नाही. आणि मग त्या येणाऱ्या मानसिक आनंदासाठी, त्या स्वतःला रिलॅक्स करण्यासाठी बहुधा बरीचशी आता तरुण वर्गातली मुलं ही सगळी मॅक्सिमम व्यसनाकडे डायव्हर्ट होत चालली. त्यांची लाईफस्टाईल बदलत चालली. 5 दिवसाचं काम, 2 दिवस एन्जॉयमेंट, एन्जॉयमेंटमध्ये पण व्यसनाचं प्रमाण, इतर आउटिंगचं सगळं प्रमाण, ह्या सगळ्यात मुलांचं डायव्हर्शन क्लिअर कट दिसायला लागलंय. आपण केलेल्या कामातनं आनंद न मिळवता आपण केलेल्या कामातनं पैसे कमवायचे आणि त्या पैशातनं असा काही आनंद मिळवायचा की जो आपल्याला वेगळ्या अर्थाने देऊ शकेल. आणि हेच करतो मुलांचं आपल्या आयुष्यातलं फ्रस्ट्रेशनचं प्रमाण वाढत झालं, त्यातनं कौटुंबिक कलहाचं प्रमाण वाढत चाललंय. तरी दोन्ही हसबंड वाईफ एकत्र मॅच होणं, तरी यूथमध्ये आपण चॅलेंजेस बघतोय, प्रॉब्लेम बघतोय, अंडरस्टँडिंग कमी होत चाललंय, इतर सगळे व्याप सगळे वाद वाढत चालले, त्यातनं कौटुंबिक व्यवस्था पण खरं डिस्टर्ब होते. आणि या सगळ्या पाठीमागं वर्क कल्चर, वर्क सॅटिस्फॅक्शन हे खरं मूळ कारण.